नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघू शकतात अशा पद्धतीने जी थाळी तयार केलेली आहे ती थाळी कशी बनवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर ह्या आहेत मसुरा. तर आपण कोल्हापुरी स्टाईलने आज अख्खा मसूर बनवणार आहोत. तर हॉटेलमध्ये जायची आपल्याला अजिबात गरज नाही, त्यासाठी आज आपण इथे मसुरा घेतलेल्या आहेत आणि त्या भिजत ठेवलेल्या आहेत. 1-1.5 तास पाण्यामध्ये आपल्याला छान अशा प्रकारे भिजवून घ्यायच्या आहेत. तर तोपर्यंत आपल्याला काय करायचे आहे, इकडं तळण्यासाठी मिरच्या मस्त स्वच्छ अशा धुवून छान अशा कट करून घ्यायच्या आहेत. तर इकडे आपण तयार करून घेतलेलं आहे.
तुम्ही बघू शकतात की मी या ठिकाणी आपल्याला पेस्ट करण्यासाठी कांदा आणि टोमॅटो या ठिकाणी कट करून घेतलेले आहेत.
इकडे टोमॅटो आणि लसण, कांदा असं या ठिकाणी आपण आता पुढे दिसेल व्हिडिओमध्ये तुम्हाला.
आता मस्त अशी याची ग्रेव्ही बनवण्यासाठी आपण मिक्सरवरती बारीक करून घेणार आहोत.
मी ते ह्या ठिकाणी रेडी करून घेतले आहे, आपल्याला त्याची पेस्ट बनवायची आहे म्हणून. तर इकडे बघू शकतात आपण ज्या मगाशी स्वच्छ धुवून अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या, तर त्या मिरच्या आपण या ठिकाणी कट करून घेतलेले या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसत आहे. तर हिरवीगार जरी मिरची दिसत असली तर मिरची इतकी काही तिखट नव्हती, त्यामुळे मी एवढ्या मिरच्या या ठिकाणी तळलेल्या आहेत. तर इकडं छान अशा प्रकारे मस्त उभे काप केले त्या मिरच्यामध्ये आणि त्यामध्ये मस्त असं मीठ भरून घेतलं. तर बघू शकता तुम्ही एवढ्या साऱ्या पद्धतीने मिरच्या मी या ठिकाणी कट केलेल्या आहेत. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ पूर्ण पहा. कशा कशा पद्धतीने अख्खा मसूरची रेसिपी मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला घरच्या घरी अख्खा मसूर कसा बनवायचा तेही या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी माझ्या पूर्णपणे मिरच्या कट करून झालेल्या आहेत. आणि पाहायचं झालं तर आता आपण त्यामध्ये मस्त अशा प्रकारे एक एक मिरचीला जे आपण कट करून घेतलं आहे बतईच्या मार्फत, तर त्या कटमध्ये आपल्याला थोडं थोडं हाताने आपल्याला बोटाच्या साह्याने मीठ भरून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी सगळ्या मिरच्यांमध्ये मस्त असं मीठ भरून घेतलेलं आहे इकडे. आणि जास्त जरी यामध्ये आपण मीठ टाकलं तरी त्याला लागायचं तेवढंच त्याच्यातच बसतंय आणि बाकीचं काही नाही तेलामध्ये निघून जाते. त्यामुळे आपल्या पद्धतीने आपण या ठिकाणी मीठ चोळून घ्यायचं त्याला. तर अशा पद्धतीने या ठिकाणी मी सर्व मिरच्या पूर्ण करून घेतलेल्या आहेत मीठ भरून. आणि जर मी प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत बनवते, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते, तुम्ही मात्र लाईक शेअर सबस्क्राईब करत जा, जेणेकरून मी अपलोड केलेले सर्व व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येऊन पडतील. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल, जर कोणी आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असेल तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर या ठिकाणी आपल्या मिरच्या मस्त अशा रेडी झालेल्या आहेत मीठ वगैरे लावून. तर आता जे मगाशी आपण कट करून घेतलेले टोमॅटो आणि लसण होता, लसण टाकल्यावरती आपण कांदा वगैरे त्याची पेस्ट करून या ठिकाणी आपण घेतलेली आहे.
तर तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे पेस्ट झालेली आहे. इकडं ठेवलेला आहे मी तवा आता. तर तवा मस्त असा गरम झाल्याच्या नंतर आपण काय करायचं आहे, त्या तव्यावरती मस्त अलगद असे तेल ओतून घ्यायचे आहे. आणि ज्या मगाशी आपण मीठ लावून ठेवलेल्या मिरच्या होत्या तर त्या मिरच्या आपल्याला या तेलामध्ये एक एक करून सोडून घ्यायच्या आहेत आणि मस्त अशा परतून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता तिकडे मिरच्या मी पूर्णपणे टाकलेल्या आहेत. कशा तरी वेड्या वाकड्या होत्या ते मी नीट लावण्याचा प्रयत्न केला आणि मस्त अशा एका लाईनमध्ये त्यांना तव्यावर टाकलेलं आहे. तर तुम्ही बघू शकतात थोडा थोडा त्या मस्त अशा भाजल्या जात असल्यामुळे ठसका तर खूपच उठत होता, पण चाहूल होती की आपल्याला मिरची दळलेली खायची आहे अख्खा मसूर बरोबर. आणि अख्खा मसूरच्या रेसिपीबरोबर मिरची नाही म्हणल्यावर मजाच नाही जेवणामध्ये. तर इकडे आपल्या मसुरा भिजून रेडी झालेल्या आहेत. आपण मस्त अशी कढई ठेवली आहे गरम करण्यासाठी, त्यामध्ये आपल्या चवीनुसार आपल्याला तेल टाकून घ्यायचे आहे. गरम तेलामध्ये मस्त अशी कडकडीत मोहरी, जिरे त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. ते मस्त तडतड झाल्याच्या नंतर जी आपण पेस्ट तयार केली होती कांदा, टोमॅटो आणि लसणाची, ती या तेलामध्ये आपल्याला मस्त अशा पद्धतीने टाकून घ्यायची आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता छान अशा पद्धतीने मी पेस्ट त्यामध्ये ॲड केलेली आहे तेलामध्ये आणि छान अशा पद्धतीने आपल्याला मस्त असं मसाले पण त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आणि मसाले टाकून घेतल्याच्या नंतर आपल्याला छान असं एकजीव मसाले त्या पेस्टमध्ये एकत्र करून घ्यायचे आहेत. तर कुठेही डाग न लागता मस्त असं परतून घ्यायचं आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही मस्त त्यावरती चवीनुसार मीठही आपल्याला त्यामध्ये घालायचे आहे. आणि मीठ घातल्याच्या नंतर मस्त अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे. तर मस्त अशा पद्धतीने आपल्याला इतका वेळ हलवून घ्यायचा आहे की त्या पेस्टला आणि जे मसाले आपण त्यामध्ये ॲड केलेले आहेत त्या अद्रक लसूण पेस्ट काय आहे ती आपल्याला त्यामध्ये मस्त असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि ज्या आपण 1.5 तासासाठी भिजत ठेवलेल्या ज्या मसुरा होत्या त्या आपल्याला ह्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही इकडे बघू शकतात माझा हात पूर्णपणे चालू आहे, कुठेही कढईला चिटकलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला सदैव हात चालू ठेवायचा आहे आणि मस्त असे त्यामध्ये गरम पाणी आपल्याला टाकून घ्यायचे आहे. आणि एक उकळी काढून घ्यायची गरम पाण्यामध्ये. आणि इकडे बघू शकतात उकळी पूर्णपणे झाल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये शेंगदाण्याचा कुट्टा टाकून घ्यायचा आहे. चवीनुसार कमी जादा तुम्ही टाकू शकतात. तर ते टाकल्याच्या नंतर मस्त असं पळीने एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला नंतर. आणि त्याचबरोबर आपला व्हिडिओ कसा वाटला, पूर्ण रेसिपी कशी वाटली, अख्खा मसूर कसा वाटला घरच्या घरी बनवलेला, तो नक्की कॉमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.